संपूर्ण जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी तसेच पिंपळगाव हरेश्वर येथील दिव्यांग बांधवांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देणं, घरपट्टीमध्ये 50% सूट मिळणं, दिव्यांचा 5% निधी जमा करून घेतला त्याचा मोबदला मिळणे अशा विविध मागण्यांसाठी पिंपळगाव हरेश्वर येथील राजश्री शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे पाचोरा प्रांत अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलं असून मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचं विकास लोहार यांनी यावेळी सांगितलं.
काय नाही, आज आता तुमच्या या उपोषणासाठी जे बसले तुम्ही दिव्यांग मंडळी, त्यासाठी आमच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की ते सोडण्यासाठी तुम्ही जाऊन या आणि त्यांच्या काय म्हणणं आहे, त्यांच्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण कशा होतील या दृष्टीने प्रयत्न करा. त्यासाठी आम्ही आलो. तर आता त्यांचं आताच मागण्या समजून घेतल्यात की त्यांना पुरवठा विभागाकडून रेशन कार्ड वगैरे लवकर मिळत नाही. तर हा नक्कीच प्रयत्न करू आम्ही. मॅडम आणि आम्ही म्हणजे पुरवठा नायब तहसीलदार आहेत माझ्यासोबत, तर त्यांना त्यांच्या वतीने आणि आम्ही तुम्हाला आश्वासित करतो की जो कालावधी आहे शासनाने दिलेला त्या कालावधीमध्ये तुम्हाला रेशन कार्ड दिव्यांगांना देण्याचा 100% प्रयत्न करू, हे मी तुम्हाला आता सांगतो नक्कीच.
सर, त्यांनी काही पुराव्यासहित सांगितलं की तिथे 5,000 2,000 दिले की रेशन कार्ड मिळतं, त्याचा खुलासा काय द्याल?
नाही, असं तर काही घडत नाही, परंतु काय तुमच्या बाहेर ते मगाशी म्हटले की बाहेर एजंट लोक आहेत, ते एजंटांना कोण काय देतं त्यांना तर आम्ही काही सोपवू नाही शकत, फक्त पण आमच्यापर्यंत तर अशी काही गोष्ट नाही आहे.
बरं, यांचं किती दिवसात निराकरण?
नाही, आता शासनाची जी नियमावली ठरली आहे त्याच्या आत आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
बऱ्याच वेळेस ते सॉफ्टवेअर चालत नाही असं असतं.
हा, आता काय होतं, सॉफ्टवेअरचे विषय जे आहेत ना ते वरिष्ठ लेवलवरूनच आहे, शासनाच्या याच्यावरून, त्यावर कधी कधी सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम असतो. तर त्या जर थोडंसं ते तुम्ही पण समजून घ्या थोडं, त्या दृष्टीने जर समजून घेतलं तर आपलं कामं लवकरच होतील.
बरं, तालुकाभरातून बरेच रेशन दुकानदार पॉश मशीन खराब सांगून पावतीच देत नाही, मनमानी पद्धतीने धान्य वाटप करतात, पुरेपूर देत नाही.
नाही मॅडम, या विषयात मला.
तर काय
लाभार्थ्यांनी पण जेव्हा आपण पॉज मशीनमधून जे चीट येतं त्या चीटमध्ये लिहिलेलं असतं तर आपल्याला किती धान्य मिळत आहे, तर मग चीट मिळाल्याशिवाय लाभार्थ्यांनी पण धान्य घ्यावं नाही.
पण चीटच मिळत नाही ना.
जसं आपल्याला चीट मिळाली,
आणि मी 10 बातम्या लावल्या की पॉश मशीन खराब असल्यामुळे देत नाही म्हणून,
नवीन पॉज मशीन आपण दिलेलं आहे दुकानदारांना.
सुस्थितीत दिले, मग ते असं काय सांगतात?
हो, चांगल्या चांगल्या पॉज मशीन आपण दिलेले आहे.
एक म्हणतो रोल मिळत नाही, दुसरा म्हणतो मशीन चालत नाही.
नाही नाही, तसं नाही आहे, मशीन चालत आहे.
तसं लक्षात आणून दिलं तुम्ही कारवाई करा.
हो, करू ना नक्की.
5% निधीचा आहे. ग्रामपंचायत लेवलला जो स्वनिधी असतो त्याचे 5% आपण राखीव ठेवतो दिव्यांगांसाठी आणि त्याचं अपडेशन आमच्याकडे चालू आहे. म्हणजे आज मार्च चालू वर्षाचा जो आहे यावर्षी खर्च व्हावा यासाठी आम्ही तालुका लेवलला आता सध्या मिटिंग सुरू आहे. 5%चा आढावा पण घेतो आहे, किती जमा झाले, आतापर्यंत किती खर्च झाले. पण आजच्या या म्हणजे विजय यांच्या विशेष मागणीनुसार आम्ही असं करतो की तात्काळ खर्च करायची सूचना परत निर्गमित करतो, वाटलं स्वतंत्र पत्र पण काढतो. दुसरा एक विषय होता की 50% त्यांना सवलत मिळावी, तर शासन निर्णयाचं थोडं अवलोकन करू, तशा पण सूचना आम्ही खाली देणार आहे. तिसरं, दिव्यांगाचं सर्वेक्षण करावं, एक स्वतंत्र रजिस्टर ठेवावं, मागं आम्ही केले होते पण अपडेट करून घेतो आजच्या स्थितीमध्ये काय असं. एक दोन तक्रारी होत्या त्यांच्या की बुवा दिव्यांगांना 8 नंबर पाहून 11 नंबर पाहून काही सवलती दिल्या जातात, तसं नियमात नाही आहे. तसं काही असेल तर आम्ही त्या पण तक्रारीचं निवारण करू.
घरकुलाच्या बाबतीत.
घरकुलाच्या बाबतीमध्ये आज PMYचं आमचं ऑलरेडी इन प्रोसेस आहे, जे काही असतील यादीमध्ये त्यांची नावं समाविष्ट असतील त्यांना तात्काळ घरकुल मंजूर होईल, त्यात काही शंका नाही. आपण केंद्र शासनाने राज्य शासनाने आम्हाला पण दिलेलं आहे, आम्ही त्यावर काम करतो सध्या. इव्हन पाचोऱ्यामध्ये आजच शिवसाहेबांनी बऱ्याच जागा यांना जागा मंजुरी केलेली आहे, त्यांच्याकडे लँडलेस जे आहे त्यांचे पण वाटप मला वाटतं शनिवारी शिवसाहेबांच्या हस्ते आपण वाटप करणार आहोत.
नमस्कार, मी विकास लोहार, राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष. गेल्या 2021 पासून आम्ही दिव्यांगांसाठी संघर्ष करतोय. त्यातल्या आमच्या मागण्या प्रथम ज्या होत्या की 5% ग्रामपंचायतीचा निधी हा त्यांना मिळाला पाहिजे दरवर्षी, आणि दुसरा होता की जी घरपट्टी आहे ती 50% माफ ती व्हावी, त्याचा स्वतंत्र शासनाचा GR आहे ती व्हायला हवी. तिसरा विषय होता की घरकुल, दिव्यांगांना घरकुल मिळालं पाहिजे, मग त्याला कोणत्याही प्रकारचा आडकाठी न करता त्याला घरकुल मिळायलाच हवं. तर आत्ता डेप्युटी CEO sir आले, त्यांनी या तीन गोष्टी आमच्या मान्य केल्या की जो 5% निधी आम्ही तो कोणत्याही परिस्थितीमध्ये तात्काळ मिळवून देतो. दुसरं 50% निधीचा 50% घरपट्टीचा विषयी आम्ही लगेच मार्गी लावतोय म्हणून, आणि घरकुलचं बुवा त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही करणारच आहे. आता कोणत्याही परिस्थितीत शासनाचे लक्षांकही आले तर त्या पद्धतीने आम्ही करणारही असतो. आम्ही आता या विषयाला सरांच्या लेखी आम्हाला कागद जर मिळाला तर आम्ही त्याच्या विषयाला थांबणार. मात्र आमचे अजून जे बाकीचे विषय आहे, संजय गांधी निराधारचा विषय आहे, रेशन विभागचा विषय आहे, इथं वरती दिव्यांगांना वरती फरफटत जावं लागतं वरच्या मजल्यांवर विषय आहे, डुप्लिकेट UDI जे आहे तो विषय आहे, एजंटांचा सुळसुळाट वाढलेला आहे तो विषय आहे. हे विषय आम्ही अजूनही कंटिन्यू करतो आहे आणि कोणीच गैरसमज करून नका घेऊ की आजच्या आज उपोषण थांबणार आहे. जोपर्यंत आमचे विषय सर्व मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचं उपोषण सातत्याने सुरू राहणार आहे. मग ते 2 दिवस असो का 2 महिने.